हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आत्ता आम्ही चाललोय रानात. तर माझा दुसरा टाईम आहे जायचा. आम्ही चलतच चाललोय, कारण त्यांनी गेलेत बारामतीला रूम बघायला. तर सोमा मामाने व्हिडिओ टाकला की रुसून आल्यात म्हणून, तर तसं काय नाही, रूम बघायला गेलं तर आणि थोडंसं काम पण आहे, त्यामुळे गेलं तर, आहे का नाही? तर चला, आता चाललोय रानात चलत चलतच. तर किती किलोमीटर आहे रान?
एक अर्धा किलोमीटर असं.
एक किंवा अर्धा.
हां.
असं अर्धा किलोमीटर आहे. तर चला, बघा पावसामुळे कसलं हिरवंगार दिसतंय, लय भारी वाटतंय बघा असं. जिमी पण आली आमच्याबरोबर. जिमीला सकाळी देवपूजा करताना टिक्का लावलाय, बघा कसली भारी वाटते. <laughs> मला सवय आहे, त्या देवपूजा ही केली का नाही, मांजराला कुत्र्याला मी कुंकू लावायची, त्यामुळे हिला पण लावलं. बघा जिमी आली, कसं काय लय थंड वारं सुटलंय. आणि चाललो आता रानात, कारण ना घरी माझं जिओचं कार्ड आहे, तरी पण माझं ना घरी व्हिडिओ अपलोड होत नाही. 2-3 दिवस झालं माझ्या चॅनलला काहीच व्हिडिओ नाहीत. 2-3 व्हिडिओ आहेत बरं का माझ्याकडं गॅलरीमध्ये, पण अपलोडच होय नाही तर, त्यामुळं मी काय व्हिडिओ टाका नाही. आणि मम्मी म्हणल्या की आपल्या रानात येते रेंज, त्यामुळं आम्ही चाललो आता रानात. तर चला, जाता जाता बघू कोणाच्या शेतात काय गवत आहे का, गवार शेंगा बिंगा काही आहे का नाही.
हां हां, मग काय.
घ्यायच्या घ्यायच्या, टावेल आणलाय त्यामुळं.
टावेल आणलाय त्याच्यामुळे घ्यायला.
हा, त्यात बांधून न्यायच्या.
हा.
जिमा.
दोन्ही आज्या गेल्या होत्या त्यावेळेस त्यांनी आणल्या होत्या शेंगा गवारीच्या रानात गेल्या.
हा, रानाकडं. हा, त्यामुळे आता आपण बी चाललोय. मस्तपैकी जेवण हे केलं बघा, दोघींनी मिळून स्वयंपाक केला, जेवण केलं आणि कडी कुलप लावून आता थेट शेतात चाललोय.
डायरेक्ट शेतात.
डायरेक्ट थेट शेतात. तर बघा शेताचा रस्ता. आता रानात गेलो ना मग 4 व्हिडिओ माझ्याकडं अपलोडला लावायचं आणि ते पण तुम्हाला बघायला भेटतील. आम्ही परवा दिवशी मंगळवारी ना हे होतं सवासण्या होत्या, सांगवीला गेलतो यांच्या मामाच्या गावाला, तिकडं पण व्हिडिओ काढलेत मी, ती पण येतं. आणि अजून इडली डोस्याचा वगैरे वगैरे अजून व्हिडिओ येतो, ते पण बघायला भेटतील तुम्हाला. तर चला, हा का असा रस्ता आहे. दोघांची मी राहिले भागत
येते.
इथे. चला, आता तुम्हाला मी रान दाखवते, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. हो का पाणी पिती, दम लागला काय जिमे? हो का रस्ता आली. हा. केला रस्ता. चला जायला इथनं चान्सच नाही बघा जास्त. उडी मारायची का आता? हां या.
हा, आलो आलो.
जरा पाणी जास्त.
हां, जास्त पाणी इथं. इकडं सगळीकडनं चारीच आहे बघा, ही चारीच आहे. रानात पाणी साचून बसलंय बघा. पाणी कसलं पाणी वाचतंय. हे रानातलं पाणी ते कुठलं?
रानात.
रानातलंच येतंय का? इकडे जात आहेत बघा.
आपल्या रानात असंच येडा घालून असं.
हा.
हे असं जीवला जाते.
जीवरला जातं का कॅनल मध्ये त्या? हा.
आपण तुम्हाला पाया पडा म्हणलं का नाही तिथं देवापाशी जाते.
हा.
तसं शेलगाव पण इकडे.
होय. शेलगाव. इथं असंच कॅनल आहे पुढे. इथनं बी रस्ता आहे जीवरला जायचा शॉर्टकट. आता रानाच्या जवळजवळ पोहोचत आलो बघा. आणि निम्म्यात आम्हाला ना भुईमुगाच्या शेंगा दिसल्या, तर मम्मीने आणल्या भुईमुगाच्या शेंगा. रानात जाऊन मस्तपैकी खाणार आहे आम्ही आता. हे बघा, इकडं सगळ्या हीच आहेत बघा, असलं टावर लाईटिंग. आता आलो बघा रानात आणि आल्या आल्या सापाने दर्शन दिलं बघा. हिथनं असा गेला, हिथनं खाली. जिमीने बघितलं नाही, तर भुकले असते चांगले. मम्मीला पण नाही दिसला बघा, मी बघितला. इकडंच खाली गेला, आता दिसतो का नाही काय माहिती. हिथनं गेला बघा. तर ही असं रान आहे, तिथनं त्याची खाली पट्टी लांब आणि इकडं पलीकडं पण आहे बघा. हे तर काय नव्हतं केलं बघा, पलीकडं ज्वारी केली ती तेव्हा मी आलते. आणि भुईमुगाच्या शेंगा टाकल्यात इथं. आता तिथलं रान बघून यायचं आणि नंतर भुईमुगाच्या शेंगा खायच्या. तर बघा, ही पण नीट करून घ्यायचं आता, आहे ना? एवढं नीट करून घ्यायचं म्हणजे पूर्ण रान होईल ही. ह्याला जॉईंट करायचं. हे बघा, असं रान आहे. खाली पट्टी तर का पाणी किती खाली.
हा, ते काय त्यांच्या रानात पाणी आहे. आपल्या रानात
हे लिंब दिसते ना, हितपर रान आहे बघा असं.
आपल्या रानात नाही पाणी थोडं थोडं.
आपलं रान चढावर आहे, त्यामुळे नाही पाणी. अगं जे मी पाणी हुडकते बरं का, ते लय धापा लागल्यात.
रानात लय पाणी साठलंय.
हां, तुम्हाला खरंच नाही साप दिसला?
नाही अगं दिसलं.
मला दिसलं लांब लचक तका तका. तुम्हाला म्हणलं साप शांत चालला होता.
होय.
हां, गेला.
ओके, कडवंची ह्याला कडवंची.
कुठे?
गेला.
हा, कडवंच आहे. हां, हे बघा कडवंच्याचा वेल.
मग इथं एक.
हां, हाय तर.
यायला लागले ते.
चला, कुठे गेली जिमी?
जिमी गेली केळीत पाणी प्यायला त्या.
आहे का पाणी?
आहे.
चला, आता शेंगा खाऊ आणि बसू, व्हिडिओ वगैरे अपलोड करू.
धुवा म्हणलं होतं पण कसं धुवायचं?
हं? काय?
हात भरणार.
हात वय शेंगाने. <laughs> पाणीच नाही आता इथं.
पाणी नाही.
हिथनं साप आला बस असं बरं का ह्यातनं. ह्यातनं आला असं हो का, हिथनं का निम्म्यातनं पुढे जाताना दिसला मला.
होय.
हिथनं गेला इकडं. चला आता शेंगा खाऊ.
नको मला लाडी गुडी लाव, जा तिकडं.
<laughs> चिखलात भरून आले.
भरून ठेव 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 का आता.
टका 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 कशी करते. बस आता त्याच्यावर.
चल तिकडे. शेंगा आम्ही कशा खायच्या?
<laughs> जिम्याव काय केलं तो?
अगो बॅ.
हो ऐची
आली भरून चिखलात. तुला घरातच घेत नसती, जा.
घरातच घेणार नाही आता तुला.
भरून आली चिखलात कशी लोळ.
हगा कशी भरून आले.
अगं आम्हाला शेंगा खायच्या ते ह्या.
<laughs>
ए येड्या हुंदाड्या.
जिमी.
उठ उठ उठ, आम्हाला शेंगा खायच्या त्या, उठ. आम्ही कशा खावा त्या शेंगा असं लोळायला लागल्या.
<laughs>
तुला काय मनाला पटतंय? उठ चल, जा तिकडे फिरायला जा. तुला काय बसाय नाही आणली, जा फिरून यायचं.
फिरायला
अजून यायचा कुठं तर भरून इकडे इकडे माती लावून या.
<laughs> मी तुला घरातच घेणार नाही.
जा किती घरात जा, म्हणून तर तशी करते ती, घरात येणार नाही म्हणले म्हणून.
होय जिमे, जिमे उठ की. शेंगा कशा खायच्या आम्ही?
चिखलाने भरून आली हा. तिला म्हणलं घरातच घेत नाही, असलं भरून आले त्यामुळे लाडू गुडू लावते.
त्यामुळे लाडी गुडी लावते. लय कळत जिमे.
मग काय आमच्या शेंगावरच येऊन लोळती.
होय ग, हाय जिमे.
सर खाऊ दे शेंगा, उठ जिमे, हट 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 हट, उठ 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 उठ
<laughs> उठते का नाही? नाही तिथंच भीते.
उठ उठ उठ, छ छ छ छ छ
<laughs> कशी उठली लगेच.
छ छ छ छ छ, गेली तिकडं जा.
<laughs> तका तका आली.
शेंगा येऊ नको, जा तिकडं. छ छ छ छ, कशी बघते, छ छ छ
छ छ कशी बघते, बघते की कोण आहे ती.
छ छ छ.
<laughs>
कशी बी उठत नव्हती ती. कसली भरली या,
ए जिमे टिमे
कसली भरली चिखलाने.
केळी जाऊन लोळून आली. बघ बघ बघ,
छ छ छ छ छ, तिकडे
तुला दिसना बघ कोण.
छ.
ये ये ये, झालं कोण नाही इकडे ये आता जिमे. बोलवा की तिला.
जाऊ दे, इथे इथे शेंगा लोळायला.
<laughs> हा मांडीवर बसती.
हा म्हणजे असं मी लय नाही भरली, थोडीच भरली.
हा शेंगा हा थोडीच भरली सांगाय आली ती. हा जिमे मला बसलीच. जिमे हात दे, जिमे शेक हँड दे. आहे जिमे
तिला तर तिलाच बघायची, तुझी अंडी बिंडी कुठे तर असले तर बघ.
तिला ती बघते. दे दिला. हुशार आहे लय. मम्मीला दे की, मम्मीला दे, मम्मीला दे, मम्मीला दे, दे मम्मीला. मला नाही, मम्मीला.
बनवले ते.
कसा हात दिलाय. नको आता मला, नको नको मला नको.
हाड हाड छो छो म्हणल्या उठून पुन्हा याला
<coughs> बसली तर. छो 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 उठ छो. <laughs> कशी बघती माझ्याकडं. पाहिजे मी सगळी भरली. आता मम्मी नाही घेणार तुला घरात.
बघ की कसे घरात घेणार नाही म्हणल्या कसं केलं ते काम.
घरात घेणार नाही मला, लोळत होते अंगावर. तोंडात जीभ.
लय डेंजर आहे बघा जिबे, कशी लगेच उठली, लय कळतं आहे का नाही? जा मम्मीकडं, मम्मीकडे जा. हात दे, हात दे, दे हात.
कुठं शेंगा?
हात दे बघा, दिला हात. उठ, मम्मीला शेंगदाणा घेऊ दे.
तुला यायला शेंगा खाली तोडून घे.
हात दे.